36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी दिनांक 6 ऑक्टोबर 2025ला कृषी वीज पंपाची रात्रीच्या वेळेस विद्युत पुरवठा बंद करून ठेवल्यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असून शेतकरी शेतामध्ये रात्रीच्या सुमारास जंगली प्राण्यांपासून आपल्या मालाचं संरक्षण करण्यासाठी शेतामध्ये पैदल ये जा करतात. अकस्मात वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांवर हल्ला झाल्यास किंवा सरपटणारे प्राणी रात्रीच्या सुमारास रस्त्यावर फिरत असतात, त्यामुळे शेतकऱ्यांचा जीव सुद्धा जाऊ शकतो. याकरिता रात्रीच्या सुमारास सिंगल फेज विद्युत पुरवठा देण्यात यावा. एकीकडे संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं असून दुसरीकडे जंगली प्राण्यांपासून कपाशीचं अतोनात नुकसान होत आहे. यासाठी शेतकऱ्यांना जंगली जाण्यासाठी आणि स्वतःच्या संरक्षणासाठी रात्रीच्या सुमारास सिंगल फेज विद्युत पुरवठा देण्याच्या मागणीसाठी खैरगाव, पाईकमारी, बोडखा, सावरखेडा, सुकळी या गावातील शेतकऱ्यांनी माननीय तहसीलदार साहेब यांना MSCB कार्यालय समुद्रपूर यांना निवेदनातून मागणी केली. यावेळी समुद्रपूर तालुक्यातील शेतकरी वासुदेव देवढे, सचिन दोंदल, भोजराव बाभुळकर, राजू गुरनुले, गजानन बावणे, गजानन सुकळकर, अंकित सुकळकर, गणेश लढी, नरेश गुरनुले, रामेश्वर बगडे, वेदांत राऊत, प्रकाश राऊत, सुक्रू कुंभरे, दिलीप बुटले, विठ्ठल राऊत, गिरी महाराज, शांतारामजी नवघरे तसेच समुद्रपूर तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही आज सर्व शेतकरी मित्र या ठिकाणी तहसील कार्यालयावर आणि MSCB कार्यालयावर आमच्या सिंगल फेजच्या विद्युत पुरवठ्याबाबतच्या मागणीचं निवेदन देण्यासाठी एकत्रित येऊन स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी एकत्र आलो. यापुढे शेतातील शेतमजूर किंवा मग सोयाबीन सवंगणीसाठी जे मजूर आहे ते आमच्या शेतात असतात आणि सिंगल फेज लाईटचा रात्री पुरवठा नसल्यामुळे शेतकरी जागलीला जाताना किंवा तो जेव्हा रात्री शेतमालाचे रक्षण करण्यासाठी जात आहे, त्याच्याजवळ लाईट नाही, पूर्ण अंधारात तो राहत आहे. अशा वेळी जर त्याच्या जीवितास धोका उत्पन्न झाला तर याची जबाबदारी कोण घेणार आहे?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.